तर जय भवानी, जय शिवराय मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वप्रथम सर्व माझ्या जे पण सबस्क्रायबर आहेत, जेवढे भावंड आहेत, बहिणी आहेत, त्यांना सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आमच्या घरातली गणपतीची सजावट, त्याचप्रमाणे आता आम्ही निघालो गणपती आणायला. पाहू शकता मी खूप चांगल्या प्रकारे तयार झालेलो आहे. तर मी सर्व तुम्हाला दाखवेन गणेशोत्सवाचं, म्हणजे आज काय काय नियोजन आहे काय नाही. तर तुम्ही ब्लॉग पूर्णपणे बघा अशीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गणपतीची आम्ही खूप चांगल्या प्रकारे तयारी केली होती. सजावट पाहू शकता, घरच्या घरीच सगळं ओकेमध्ये करून टाकलं होतं. तर गणपती आम्ही आणायला गेलो, पाहू शकता डेकोरेशन खूप चांगल्या प्रकारे झालं. तर त्याचबरोबर आम्ही गॅलरी साईडला लावलं होतं. तर त्याचबरोबर आम्ही गणपतीचे घरात आगमन झाले आपल्या व तुम्ही पाहू शकता गणपतीची खूप चांगल्या प्रकारे तयारी झाली. व पहिली आरती पप्पाच्या हातानेच होते. गणपती आणले की घरात कधीही असो ते. तर तुम्ही पाहू शकता पुढील म्हणजे पुढं जे तुम्ही व्हिडिओ बघणार आहे त्यात पप्पा आरती करते ते, तर पाहू शकता तुम्ही.
जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती.
त्याचबरोबर मित्रांनो, आरती झाल्याच्या नंतर आम्ही गणपतीचे काही फोटोज काढले आहेत, ते तुम्हाला शेअर करतोय. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता खूप चांगल्या प्रकारे फोटोज आलेले आहेत. त्यात माझेही दोन तीन फोटो आपण पाहू शकता खूप चांगल्या प्रकारे. तर गणपतीकडं एकच मागणं मागितलं की सगळ्यांच्या प्रयत्नांनी यश मिळू दे. तर मित्रांनो, व्हिडिओ इथं संपवतो. धन्यवाद.